1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास मनमाड रेल्वे स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसनं सालेमला दिल्लीवरून मनमाडला आणण्यात आलं. सालेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्थानकावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिकरोड कारागृहात हलविण्यात आलं. एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला गुरुवारी मध्यरात्री नाशिकरोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आलं होतं. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेचे कष्ट वाया. कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ कॉन्फरन्सची सुविधा असताना गँगस्टर अबू सालेमची प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणांना करावी लागली कसरत. हत्या होईल अशी अबू सालेमला होती भीती. महिनाभरापूर्वी सालेमला तळोजा कारागृहातून आणण्यात आलं होतं. नाशिकला हलविण्यात आलं होतं.